आजचा जो आपला 10 मिनिटाचा दररोजचा व्यायाम आहे तो स्टिक बरोबर असणार आहे, काठी बरोबर. तुम्ही पडद्याची पाईपसुद्धा वापरू शकता किंवा काठी असेल तर काठी. नवीन लोकांना माहीत असू द्या, आपल्याला कायमचे 2 पाण्याच्या बॉटल किंवा 2 विट्या आणि पडद्याची पाईप किंवा स्टिक अशी काठी व्यायामाला आणून ठेवाच. सुरुवात करतोय. पहिल्यांदा मॅडम काउंट करतील, आपण वॉर्मअपने सुरुवात करूया. टायमर स्टार्ट केलेला आहे. मस्त पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं आहे. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जे पहिल्यांदा बघून करतायत त्यांनी 7 7 8 8 करायला येतलंय. हात पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात पाठीमागून पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट दिशेने.
उलट दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं आहे. कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट दिशेने.
उलट दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
गुडघे पुढे मागं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दुसरा पाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचं अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पायास उभं राहायचं आहे. हां, साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फुल पॉझिटिव्ह राहा. मस्तपैकी एन्जॉय घ्या. व्यायामाला कष्ट पण करू नका. जंप करायचे आहेत 20. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता स्टिक घ्या, काठी घ्या.
जे नवीन आहेत त्यांनी एकदम थोडं थोडं करा, ठीक आहे. हां, मागं पुढं 20 वेळा करतोय आपण. पुढे जाऊन झालं की किंवा 10च करूया, पुढे जाऊन मागं आलं की 1 स्टार्ट. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10. 2 सेटच्या मध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट घेतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे नवीन आहेत पहिल्यांदा बघतायत त्यांनी 6 ते 7 स्टेप करायच्या. जी सोपी वाटली तर 8 करा. पहिल्या दिवशी करा असेल तर एकदम हेवी करू नका, ठीक आहे. आता बघा, हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9
दम भरला तर थांबायचं आहे, गडबड करू नका. जास्त केलं पाहिजे काही नाही असं.
8 7 6 5 4 3 2 1.
जिथं दम भरल, धाप लागेल त्या ठिकाणी हळूहळू थांबून थांबून करायचं आहे. स्टिक उभी ठेवायची आहे. ओके, पुढे गेले की 1, माग आले की 2, ठीक आहे. हां, स्टार्ट.
1
1.
2 3 4 5
साध्या साध्या स्टेप आहेत पण जबरदस्त आहेत.
6
पाय दुखायला लागले, भरून आले तर थांबा.
7 8
10च करूया फक्त.
9
आणि 10.
10.
काळजी घ्यायची आहे, दम भरल, धाप लागल त्या ठिकाणी थांबा, गडबड करू नका. कुवतीप्रमाणे, आपल्या शरीराच्या कुवतीप्रमाणे व्यायाम करायचा आहे. दम भरला तर हात गुडघ्याच्या वर ठेवा, नाकाने श्वास घ्या. 2-3 वेळा केलं की नॉर्मल होतोय. ओके, साईडच्या फॅटला स्टार्ट.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
थोडं रेस्ट घ्यायची 10 ते 15 सेकंद, जास्त पण नाही. साईडला ट्विस्ट करतो आपण, जास्त पीळ देत बसू नका सुरुवात असेल तर. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
गोल राऊंड करतो आपण 10 स्टिकला. जर चक्कर आली तर थांबायचं, गडबड करायची नाही. ओके,
1,
1, चक्कर आलं तर थांबा,
2, 3,
गोल फिरल्यागत वाटलं तर थांबा,
4,
गडबड करू नका, आपटू नका कुठं तरी,
5,
नक्कीच चक्कर येणार आहे.
6,
आणि कुणा कुणाला फिरल्यागत वाटलं चक्कर आले कमेंटमध्ये सांगा, लक्षात येईल.
7,
म्हणजे अजून आपल्याला चौरस व्यायामाची गरज आहे.
8, 9,
आता ह्याच्यात मजा आहे.
10.
10. हां, ज्यांना फिरल्यागत वाटलंय त्यांनी खाली बसा, रिलॅक्स व्हा. ज्यांना ज्यांना फिरल्यागत वाटलं त्यांनी खाली निवांत बसा, ठीक आहे. म्हणजे अजून आपल्याला कशी व्यायामाची गरज आहे बघा, नुसतं फिजिकली असून पण नाही, सगळीकडे आपला चौरस व्यायाम वेगवेगळ्या अँगलला आला पाहिजे. एक पाय पुढे घ्या, हां ठीक आहे. हां,
1, 2, 3, 4,
काय आलं, स्पीड व्हायला लागलं, एकाच बाजूला
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
स्पीड व्हायला लागलं, फक्त एकाच बाजूला करायचं आहे. हां, मॅडम म्हटलं दोन्ही बाजूला, त्यामुळे काउंट करतो त्या,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कारण बऱ्याच लोकांना सवय असते एका दोन्ही बाजूला स्पीडमध्ये करतात. आहे असंच उलट दिशेने आता आपण पळायचं आहे. चक्कर ज्यांना येते त्यांनी पळू नका, ठीक आहे. 10 राऊंड. हां,
1,
ज्यांना चक्कर येते त्यांनी पळू नका. समोर बघितलं तर चक्कर येणार नाही, खाली बघितलं तर चक्कर येणार.
2,
समोर बघा चक्कर येत नाही,
3, 4,
तरी पण ओव्हर कॉन्फिडन्स ठेवू नका. जागेवरती मागं पुढे केलं तर चालेल.
5, 6,
आणि वेगवेगळं जरा युनिक पाहिजेलच आहे आपल्याला workout.
7,
रोज तेच तेच करून पण मजा काय नाही.
8,
समोर बघितलं की चक्कर येत नाही, खाली बघितलं की चक्कर येणार.
9, 10.
10.
आता जो पाय पाठीमागे जाईल त्या बाजूला झुकायचं, हा एवढा भाग आपल्याला ताण पडेल. ओके, हां स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता आपण साईडला पाय घेतोय. हां, साईडला पाय स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जेवढा पाय वर झाला तेवढा जाऊ द्या, कमीत कमी, जास्त नको, म्हणजे खालचा पाय उचलणार नाही, याची काळजी घ्या. तर आता आपलं 10 मिनिटं झालेले आहेत. आपण 1 मिनिटाचं चॅलेंज घेतोय. काठी स्टिक खांद्यावरती घ्यायची आहे आणि मलासनात बसायचं आहे. मलासनात 1 मिनिटात बसायचं आहे. मलासनात बघा, स्टिक घेणार आहे आणि पूर्ण पाय खाली जमिनीवर टेकून बसायचा आहे. ज्यांना नाही जमलं त्यांनी भिंतीला टेकून बसा. 1 मिनिट टायमर लावतोय, मजा येणार आहे. ठीक आहे. हां, आणि आपला हा ताण पूर्ण हा भाग बघा, मी दाखवतो अगोदर. पूर्ण हा भाग स्ट्रेट बसायचा आहे, ताण द्यायचा आहे. ओके, 1 मिनिट टायमर लावतोय.
पायाची बोट बाहेरच्या दिशेला, टाचा आतल्या बाजूला.
हां ओके, ठीक आहे. टायमर लावतोय, स्टार्ट. ज्यांना जमल, हां जमल तेवढं त्यांनी करा, गडबड करायची गरज नाही.
पाठीचा मणका ताट ठेवा जरा.
जेवढं जमल तेवढं मलासनात बसायचं आहे. बॉडी स्थिर पाहिजे, जसं जमल तसं. 1 मिनिटाचा आपण टायमर लावलेला आहे. नवीन नवीन चॅलेंज, आणि ज्यांनी ज्यांनी हे चॅलेंज पूर्ण केलं त्यांनी कमेंटमध्ये सांगा किती सेकंद, किती मिनिट किंवा पूर्ण वेळ पूर्ण झाला असेल तर सांगा. पूर्ण मलासनात बसायचं आहे, टाच टेकलेला पाहिजे, पूर्ण पायाचा तळवा जमिनीला टेकलेला असावा. ट्राय करा जास्तीत जास्त थांबण्याचा. जर लोड होत असेल तर थांबायचं आहे, पूर्ण वेळ करायला पाहिजे असं काही नाही. फक्त तुमची क्षमता ओळखण्यासाठी चॅलेंज दिलेलं असते. आपण आपल्या लक्षात येईल कुणी किती वेळ केला ते पण सांगा. आता व्यायाम कसा वाटला काठीचा ते पण सांगा, आणि किती सेकंद तुम्ही होल्ड केले चॅलेंज ते सांगा. आपण फक्त 1 मिनिटाचा टायमर लावलेला आहे आणि एक मिनिट झालेला आहे. तर अशा पद्धतीनं दररोजच्या दररोज न चुकता व्यायामाला सुरुवात करा. व्यायामाला कारण सांगायचे नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.